पण एक गोष्ट खटकली की आमचे मंचरकर किती उथळपणाचे आहेत. तिथं हे भाषण करताना एक इकडनं चिठ्ठी टाकतो, एक तिकडनं चिठ्ठी सांगतो, साहेब हे बोला, साहेब ते बोला. एक कार्यकर्ता तर त्याच्याही पुढे गेला, म्हणाला साहेब तुम्ही सांगा ही 136 कोटी रुपयाची योजना अमुक अमुक आपल्या कार्यकर्त्याने केली. मला आश्चर्य वाटलं ऐकताना, मी मनामध्ये गंमतच वाटली. त्या कार्यकर्त्याचा शिंदे साहेबांच्या सेनेमध्ये प्रवेश आणि जन्म फक्त 1.5 महिन्यापूर्वीचा आहे आणि पाण्याची योजना आम्ही जे करतोय गेल्या 1.5 वर्षापासून करतो. अरे पण किती फेकायचं? लोक मंचरकर काय एवढे बुद्धू आहेत, त्यांना कळतं ना कोण करतंय ते. अशा अनेक गोष्टी आहेत, परंतु त्या एवढ्या खालच्या लेवलवर जाण्यात मला स्वारस्य वाटत नाही. मला एवढंच माझ्या दृष्टीने आहे की मंचर शहर आम्हाला चांगलं शहर करायचं आहे, स्वच्छ शहर करायचं आहे, सुंदर शहर करायचं आहे, पाणी कायम पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी जी ताकद आहे, जी कॅपॅसिटी आहे, ज्यांच्या मनगटात ताकद आहे, ते आमचं पॅनल आहे. आणि म्हणून येणार उद्याच्या मतदानाच्या दिवशी आमच्या मोनिकाताई बानखेले आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सर्व 16 नगरसेवक पदाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि त्याच्यानंतर.